नमस्कार मंडळी, मी आहे साक्षी बुटले आणि मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. मी जात आहे आजनसरा येथे भोजाजी महाराज यांच्या दर्शनाला आणि namingceremony आहे. तर ते namingceremony कोणाचं आहे त्यासाठी व्लॉग स्किप करू नका आणि माझ्यासोबत राहा, ते तुम्हाला काही मिनिटातच समजणार. संत श्री भोजाजी महाराज हे नाव केवळ वर्धा, यवतमाळ, नागपूर नाही तर संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध आहे. भोजाजी महाराजांची आजनसरा या गावाची माहिती पंचक्रोशात पसरलेली आहे, कारण येथे भोजाजी महाराजांचा कृपा प्रसाद अनेकांना मिळाले आहे. भोजाजी महाराज कोण होते, काय आहे मंदिराची विशेषता, या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊया. संत भोजाजी महाराजांचा जन्म वर्धा जिल्ह्याच्या हिंगणघाट तालुक्यातील आजनसरा या गावी झाला. आजनसरा येथे भोजाजी महाराजांचे समाधीस्थळ आहे. आजनसरा हे गाव नागपूर हैदराबाद महामार्गावरील वडनेराजवळ आहे. महाराजांच्या समाधीस्थळाला भेट देण्यासाठी विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून भक्त येतात. येथे भक्तांनी मागितलेला नवस पूर्ण होतोच अशी भावना आहे. त्यामुळे नवस फेडायला बुधवारी किमान 500 ते 1000 कुटुंबांकडून स्वयंपाक केला जातो. त्यातही महाराजांना पुरणपोळीचा प्रसाद आवडत असल्याने दर बुधवारी आणि रविवारी 5 ते 7 हजार किलो डाळीचे पुरण शिजवले जाते. पुरणाचा प्रसाद ग्रहण करण्यासाठी दर बुधवारी 50,000पेक्षा जास्त भाविकांची मंदिराजवळ गर्दी असते. इथे तुम्हाला दिसत आहे की छोट्या बाळाला आम्ही मंदिरात घेऊन आलो आहोत. हे छोटं बाळ आहे तरी कोणाचं? चला तर मी सांगते. हे बाळ दीक्षा वहिनी आणि स्वप्नील दादा, माझे कझिन दादा आणि वहिनी यांचे आहे. याचं बारसं आहे आज आणि आम्ही याला संत भोजाजी महाराजांचे दर्शन करण्यासाठी आणलं आहे. श्री संत भोजाजी महाराज हे पंढरपूरच्या विठ्ठलाचे भक्त होते. आजनसरा येथे राहणाऱ्या देवाजी महाराजांनी सन 1955 पासून चैत्र द्वादशीला भोजाजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाला सुरुवात केली. दरवर्षी भोजाजी महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवात साजरा होतो. त्यावेळी तर भक्तांचा आकडा 1.5 ते 2 लाखांच्या दरात असतो. त्यामुळे आजनसराचा पर्यटन स्थळ म्हणून विकास सुरू आहे. भोजाजी महाराजांना कुणी पाहिले नसले तरी ते मंदिरातील समाधीस्थळी आजही असल्याचा अनुभव भक्तांना येतो. महाराजांना पुरणाचा नैवेद्य करण्याची परंपरा आहे. त्यामुळे काही हौस म्हणून तर काही नवस फेडण्यासाठी येथे पुरणपोळीचा स्वयंपाक करतात. महाराजांची माहिती मोठ्या प्रमाणात पसरत असल्याने भक्तांची ओढ मंदिरात येण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी वाढत आहे.
मंडळी, चला तर मग या मंदिरात यायचे कसे ते जाणून घेऊया. मंदिरात भेट देण्याकरिता नागपूर हैदराबाद महामार्गावरील वडनेरा गावाजवळ रायगाव मार्गाने जावे लागत असून येथे पोचण्याकरिता प्रशस्त रस्ते मार्ग उपलब्ध आहेत. वर्ध्यापासून आजनसरा 40 किलोमीटर तर हिंगणघाटपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजे हिंगणघाट रेल्वे स्टेशन आहे. मंडळी, येथील मंदिर परिसरात प्रशस्त हॉल असून भक्तगण आणि पर्यटक येथे कार्यक्रम करत असतात.
One eternity later.
तर आम्ही इथे आलो आहोत फंक्शन अटेंड करायसाठी. बघा मंडळी, आत्या लोक कसे आमच्या स्वागतासाठी उभे आहे. खूप छान, मला तर खूप आवडलं इथलं एन्व्हायरमेंट. डेकोरेशन पण लय भारी होतं. सिम्पल होतं पण खूप छान वाटलं डेकोरेशन, सिम्पल अँड सोबर. बघा मंडळी, तुम्हाला आवडलं की नाही डेकोरेशन? आणि तुम्हाला व्हिडिओ बोर तर नाही झाला? कशी वाटली इन्फॉर्मेशन संत भोजाजी महाराजांची? चला तर तुम्ही परत स्किप करू नका व्हिडिओ आणि माझ्यासोबत या फंक्शनला अटेंड करा. तर इथे सगळे पाहुणे मंडळी कार्यक्रम सुरू होण्याची वाट बघत आहे आणि आता इतक्यातच 5 मिनिटात कार्यक्रम सुरू होणार. बाळाची एंट्री त्याच्या मम्मी पप्पासोबत म्हणजे स्वप्नील दादा आणि दीक्षा वहिनीसोबत झाली. तर आता कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. आता पुढे बाळाची आजी म्हणजे वंदू आजी आणि दुसरी आजी म्हणजे बेलखेडे आजी ते गाणे गात आहे. त्याचे आस्वाद तुम्ही घ्या आणि कसे वाटले त्यांचे गाणे ते कमेंट्स करायला विसरू नका. तर बाळाचे नाव मग काय ठेवण्यात आले आहे बघा. बाळाचे नाव तर रिशान ठेवले आहे. वाव, खूप छान नाव. मला तर खूप आवडलं हे नाव रिशान. स्वप्नील हटवार. छान ठेवलं दादा आणि वहिनी तुम्ही बाळाचं नाव रिशान. रिशान म्हणजे चांगला माणूस, शिवाचा अवतार असा आहे.
बघा, इथे बच्चा पार्टींची तर खूपच मजा झाली. खायला छान छान चॉकलेट्स मिळाले, बाळाकडून छोटे छोटे गिफ्ट्स मिळाले आणि बच्चा पार्टी एकदम खुश फंक्शनला येऊन तर. अहो मजा, वा वा, क्या बात आहे. मग आम्ही येथे बाळाला ब्लेसिंग्स म्हणून छोटे छोटे गिफ्ट्स दिले आणि फॅमिली फोटोज काढले. तुम्हाला आवडला की नाही हा फंक्शन? आणि त्यानंतर आम्ही जेवण केले, प्रसाद ग्रहण केले. मग आम्ही चंद्रपूरसाठी रवाना झालो. हा होता माझा आजनसरा टूर आणि तुम्हाला माहिती कशी वाटली त्यात कमेंट करा. आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं हा एक सबस्क्रिप्शन, लाईक आणि कमेंट मला आणखी नवीन नवीन व्हिडिओज पोस्ट करायला मोटिवेट करणार. आणि तिथून फेमस ऑर्गॅनिक धूपबत्ती घेऊन आली. ही धूपबत्ती झेंडूच्या पाकळ्यांपासून आणि शेणापासून बनवलेली आहे.